दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लोधिवली येथे अखंड हरिनाम उत्सव उत्साहात संपन्न. दिलीप महाराज राणे हलिवळीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता. मानवी जीवनात अगणित संपत्ती असून सुद्धा सुख शांती मिळत नाही. जाती धर्मातील भेद मत्सर दूर करून प्रवचन कीर्तनाद्वारे ज्ञानदान देऊन मानवाला मानव म्हणून जगण्याचे विचार मिळवून देण्याच्या उद्देशानं आत्मोन्नती विश्वशांती वारकरी संप्रदाय मंडळ लोधिवली गेले अठ्ठावीस वर्ष अखंड हरिनाम उत्सव हनुमान विठ्ठल रुक्मिणी मंदिर लोधिवली येथे भक्तिभावाने साजरा होतो. वैकुंठावरील परमदैवत श्री पांडुरंगाच्या कृपेने तसेच सुनी ह भ प बाळाराम महाराज कांबेकर यांच्या आशीर्वादाने तसेच गुरुवर्य ह भ प मारुती महाराज राणे हलिवळी यांच्या कुशल मार्गदर्शनाद्वारे आत्मोन्नती विश्वशांती वारकरी संप्रदाय ग्रामस्थ मंडळ लोधिवली यांनी श्री ज्ञानेश्वर पारायण प्रवचन हरिकीर्तन आयोजित केले होते. यावर्षी हे अठ्ठावीसावे वर्ष असून अखंड हरिनाम उत्सवाच्या प्रारंभी प्रथमतः कलशपूजन, श्रींची पूजा, ध्वजारोहण, वीणापूजन, ग्रंथपूजन, तुळशीपूजन करण्यात आले. अखंड हरिनाम उत्सव सोहळ्यात पहाटे काकड भजन व भूपाळ्या, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन, तदनंतर हरिजागर भजन आयोजित केले होते. प्रथम दिनी हभप बाळाराम महाराज कुरुंगळे यांचे प्रवचन तर रात्री हभप सच्चिदानंद महाराज कांबेकर यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. द्वितीय दिनी हभप दत्ता महाराज शिंदे यांचे प्रवचन तर रात्री हभप संदीप महाराज यादव यांचे हरिकीर्तन तर तृतीय दिनी सायंकाळी दिंडी सोहळा, दीपोत्सव व रात्री हभप प्रवीण महाराज फराड यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. दीपोत्सवास सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि हभप संदीप महाराज यादव यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करत पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तीन दिवस अखंड हरिनाम सप्ताह हा हरिभजन कीर्तनाने संपूर्ण लोधिवली परिसर हरिनामाच्या गजराने दुमदुमला. दीपोत्सव दिवशी गावातून भव्य दिव्य पायी पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कालेचे कीर्तन दिलीप महाराज राणे हलिवळी यांच्या हरिकीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. अखंड हरिनाम उत्सव नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी आत्मोन्नती विश्वशांती वारकरी संप्रदाय ग्रामस्थ मंडळ लोधिवली यांनी विशेष मेहनत घेतली.